तर आज आपण 3 ते 4 महिने टिकणारं मिक्स डाळ तांदळाचा ढोकळा प्रीमिक्स कसं बनवायचं ते पाहणार आहोत. आणि हे प्रीमिक्स वापरून तुम्ही फक्त 5 मिनिटांमध्ये ढोकळा बनवू शकता आणि यापासून अनेक पदार्थसुद्धा बनवू शकता. ते कसे बनवायचे ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगितलेलं आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला सुद्धा हे एक प्रीमिक्स वापरून अनेक पदार्थ तयार करता येतील. तर सगळ्यात आधी इथे तुम्ही हा ढोकळा पाहू शकता, किती सुंदर असा जाळीदार आणि स्पॉन्जी बनवून तयार झालेला आहे. आणि इडली सुद्धा पाहू शकता किती सुंदर अशी जाळीदार बनवून तयार झाली. यापासून तुम्ही उत्तप्पा सुद्धा बनवू शकता किंवा आप्पे सुद्धा बनवू शकता. आप्पे किंवा उत्तप्पा बनवण्यासाठी इथे आपल्याला फक्त उडदाची डाळ तांदूळच नाही तर ह्या ढोकळा प्रीमिक्सपासून सुद्धा तुम्ही हे बनवू शकता आणि हे सुद्धा खायला पदार्थ खूप सुंदर लागतात. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, cook with Manisha यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. रेसिपी सुरू करण्याआधी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली तर प्लीज एक लाईक नक्की करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला हाईपसुद्धा नक्की करा. सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी इथे आपल्याला डाळी आणि तांदूळ हे मोजून घ्यायचं आहे, कारण प्रमाण हे अगदी परफेक्ट घेतलं तरच तुमचं प्रीमिक्ससुद्धा अगदी परफेक्ट बनवून तयार होते. त्यासाठी इथे मी हा एक ग्लास सेट करून घेतला आहे. तुम्ही सुद्धा तुमचा घरातला कुठलाही एखादा ग्लास सेट करून घेऊ शकता आणि त्यानेच इथे आपल्याला संपूर्ण साहित्य मोजून घ्यायचे. तर इथे मी या ग्लासने 3 ग्लास चण्याची डाळ घेतलेली आहे आणि त्याच ग्लासने इथे आपल्याला 2 ग्लास तांदूळ घ्यायचे आहेत. तर तांदूळ इथे मी रेशनचे तांदूळ वापरलेले आहेत, तुम्ही कुठलाही तांदूळ वापरू शकता, फक्त इंद्रायणी तांदूळ इथे आपल्याला वापरायचा नाही. तर तांदूळ इथे मी स्वच्छ धुवून फॅनखाली कोरडे करून घेतले आणि त्यानंतरच हे मोजून घेतलेले आहेत. 2 ग्लास तांदूळ घेतले, त्याच ग्लासने 1 ग्लास इथे आपल्याला उडदाची डाळ घ्यायची. उडदाची डाळ वापरायची नसेल तर 1 ग्लास तुम्ही इथे मुगाची डाळ वापरू शकता किंवा अर्धी मुगाची डाळ अर्धी उडदाची डाळ असं प्रमाण सुद्धा घेऊ शकता. तर इथे आपलं एका ग्लासचं प्रमाण सेट करून झालं, त्याने मोजून घेतलं. आता इथे तुम्हाला मी वजनी प्रमाण सुद्धा सांगते. 1 किलो चण्याची डाळ 600 ग्राम इथे आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत आणि 300 ग्राम इथे आपल्याला उडदाची डाळ घ्यायची. साहित्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा लिहून देते, तिथे जाऊन नक्की चेक करा. तर आता आपल्याला हे डाळ आणि तांदूळ गिरणीवरून अगदी बारीक दळून आणायचे. तर इथे तुम्ही पाहू शकता मी हे छान असं गिरणीवरून दळून आणलेलं आहे. अगदी बारीक पीठ दळून आणायचं आहे, अजिबात जाडसर असायला नको. आता यामध्ये आपण इतर साहित्य ॲड करून घेऊया. तर सगळ्यात आधी आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. तर मीठ इथे मी 70 ग्राम मोजून घेतलेला आहे आणि पोहे खायच्या चमच्याने इथे आपल्याला 10 चमचे मीठ घ्यायचे. रेग्युलर जो आपला पोहे खायचा चमचा असतो त्याने इथे आपल्याला 10 चमचे मीठ घालायचे आणि वजनी प्रमाणामध्ये 70 ग्राम मीठ घालायचे. इथे आपलं मीठ घालून झालं. त्यासोबतच इथे मी खायचा सोडा घेतलेला आहे. खायचा सोडासुद्धा इथे आपल्याला 70 ग्रामच घालायचा आहे. वजनी प्रमाणामध्ये 70 ग्राम आणि पोहे खायच्या चमच्याने बरोबर 10 चमचे घालायचं आहे. हे प्रीमिक्स बनवताना सोडा जो आपण वापरतोय तो नवीन असायला हवा, खूप जुना असलेला सोडा इथे आपल्याला वापरायचा नाही.
त्याचबरोबर इथे मी त्याच ग्लासने पाऊण ग्लास साखर घेतलेली आहे. वजनी प्रमाणामध्ये इथे आपण 250 ग्राम म्हणजेच पाव किलो साखर घेतली. साखर इथे आपल्याला मिक्सरला दळून घ्यायचंय. लक्षात ठेवा, दळलेली साखर मोजून घ्यायची नाही, साखर घेऊन इथे आपल्याला दळून घ्यायचंय. आणि त्यासोबतच इथे आपल्याला लिंबू सत्व घ्यायचं आहे, ज्याला सिट्रिक ॲसिड सुद्धा म्हणतात. हे लिंबू सत्व इथे आपल्याला 70 ग्रामच घ्यायचंय आणि पोहे खायच्या चमचाने म्हणाल तर इथे आपल्याला 10 चमचे बरोबर लिंबू सत्व मोजून घ्यायचं आहे. आता हे लिंबू सत्व आपण साखर दळत असताना त्यामध्येच मिक्स करून घेऊया, म्हणजे अगदी व्यवस्थित साखर आणि लिंबू सत्व छान असं बारीक दळलं जाईल. इथे पहा, इथे मी लिंबू सत्व आणि साखर मिक्सरला छान अशी पावडर तयार करून घेतली, ते सुद्धा यामध्ये मिक्स करून घेऊया. आणि आता हे संपूर्ण साहित्य आपण छान असं एकजीव करून घेऊया. तर इथे मी हे प्रीमिक्स बनवत असताना यामध्ये हळद पावडर वापरलेली नाहीये, कारण बऱ्याचदा काय होतं, खायचा सोडा आणि हळदीचं रिॲक्शन होतं आणि त्यानंतर आपण जेव्हा नाश्ता बनवतो त्यामध्ये लाल पॅचेस पडायला लागतात. त्यासाठी इथे मी हळद वापरलेली नाहीये, कारण हे प्रीमिक्स आपण 3 ते 4 महिने स्टोअर करून ठेवणार आहोत. तिथे मी संपूर्ण साहित्य छान असं एकजीव करून घेतलं. आता हे पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. मैदा चाळायची बारीक चाळणी घ्यायची आणि त्याने आपल्याला हे पीठ 2 वेळा चाळून घ्यायचे. 2 वेळा हे पीठ चाळून घेतल्याने यामध्ये आपण जे इतर साहित्य घातलेलं आहे ते सर्व बाजूने एकसारखं असं मिक्स होतं आणि आपण जेव्हा नाश्ता बनवतो तर सर्व बाजूने एकसारखा नाश्ता बनवून तयार होतो. तर इथे पहा, इथे मी हे पीठ चाळून घेतलं. चाळल्यानंतर थोडंफार जे जाड कणी असते ती आपल्याला बाजूला करायची आहे, यामध्ये मिक्स करायचं नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता हे पीठ मी 2 वेळा चाळून घेतलेलं आहे. 2 वेळा चाळून घेतल्यानंतर इथे आपलं 3 ते 4 महिने टिकणारं अतिशय पौष्टिक असं मिक्स डाळ तांदळाचं ढोकळा प्रीमिक्स बनवून तयार झालेला आहे. आता हे प्रीमिक्स तुम्ही हवाबंद डब्यामध्ये 3 ते 4 महिने स्टोअर करून ठेवू शकता आणि जेव्हा तुम्हाला नाश्ता बनवायचा आहे तेव्हा अगदी 5 मिनिटांमध्ये तुमचा नाश्ता बनवून तयार होतो. तर इथे आपलं हे संपूर्ण प्रीमिक्स जे आहे ते 2 ते 2.5 किलो प्रमाणामध्ये बनवून तयार होते. तुम्हाला जर कमी बनवायचं असेल तर एखादी स्टँडर्ड साईजची वाटी सेट करा आणि त्याने तुम्ही सर्व साहित्य मोजून त्याने सुद्धा तुम्ही कमी प्रमाणामध्ये हे प्रीमिक्स बनवू शकता. आता हेच प्रीमिक्स वापरून आपण यापासून नाश्ता कसा तयार करायचा ते सुद्धा पाहून घेऊया. फक्त ढोकळाच नाही तर 2 ते 3 पदार्थ इथे मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. त्यासाठी इथे आपल्याला एखादी वाटी किंवा कप घ्यायचा आहे आणि त्याने आपल्याला हे प्रीमिक्स जे आहे ते मोजून घ्यायचं आहे. तर इथे मी 250 ml चा कप घेतला, त्यामध्ये हे प्रीमिक्स हलकंसं दाबून भरलेलं आहे. 1 कप इथे मी हे प्रीमिक्स घेतलं आणि आता आपण यापासून ढोकळा कसा बनवायचा ते पाहून घेऊया. तर 1 कप प्रीमिक्स इथे आपल्याला एखाद्या बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. जेवढं आपण प्रीमिक्स घेतलं तेवढ्याच प्रमाणामध्ये इथे आपल्याला पाणी वापरायचं आहे. तर सुरुवातीला इथे मी अर्धा कप पाणी घातलं आणि छान असं मिक्स करून घ्यायचंय. पिठामध्ये पाणी घातल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता आपलं जे पीठ आहे, प्रीमिक्स आहे, ते लगेचच छान असं फुलायला लागलेलं आहे, छान असं फ्लफी व्हायला लागलंय. प्रमाण जरी अगदी परफेक्ट असलं तरी सुद्धा इथे आपल्याला पाणी थोडं थोडं करूनच घालायचं आहे. 1 कप प्रीमिक्ससाठी इथे आपल्याला 1 कप पाणी लागणारच आहे, तरी सुद्धा थोडं थोडं घालून पाणी छान असं मिक्स करून घ्यायचंय. तिथे पहा, इथे मी संपूर्ण 1 कप पाणी घालून याचं छान असं बॅटर तयार करून घेतलं. तर इथे आपलं बॅटर तयार झालंय. सगळ्या शेवटी यामध्ये फक्त चमचाभर तेल घालायचंय आणि परत एकदा मिक्स करायचंय. तेल घातल्याने जो ढोकळा आहे तो अगदी छान मऊसूद बनवून तयार होतो.
तेल घालून सुद्धा छान असं मिक्स करून घेतलं. तर इथे आपलं ढोकळ्याचं बॅटर तयार झालेलं आहे. तर इथे मी एका कुकरच्या डब्याला तेलाने ग्रीस करून घेतलं आणि आता हे बॅटर आपल्याला ह्या डब्यामध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. डब्यामध्ये बॅटर ट्रान्सफर करून घेतल्यानंतर डबा स्टीम करण्याआधी थोडंसं असं टॅप करून घ्यायचं, म्हणजे यामध्ये काही एअर बबल्स असतील तर ते निघून जातात आणि ढोकळा एकसारखा असा स्टीम होतो. तर इथे पहा, इथे मी गॅसवरती पाणी स्टीमरमध्ये स्टीम करायला ठेवलेलं आहे. बॅटर तयार करण्याआधी पाणी हे गरम व्हायला हवं. त्यानंतर यामध्ये एखादी जाळी ठेवायची आणि त्यावरती हा डब्बा ठेवून मिडियम गॅसवरती 15 ते 20 मिनिटे आपल्याला हा ढोकळा स्टीम करून घ्यायचा आहे. तर इथे पहा, इथे आपला 15 ते 20 मिनिटानंतर ढोकळा छान असा स्टीम झालेला आहे. तुम्ही पाहू शकता ढोकळा छान असा वरती फुलून आलेला आहे. यावरती छान असे क्रॅक्स गेलेत, म्हणजे इथे आपला अगदी परफेक्ट असा ढोकळा स्टीम झालाय. तरीही मध्यभागी चाकू घालून पाहायचं, चाकू जर क्लीन निघाला तर समजायचं ढोकळा अगदी परफेक्ट स्टीम झालेला आहे. ढोकळा आपण या स्टीमरमधून बाहेर काढून घेऊया आणि पूर्णपणे थंड करून घेऊया. ढोकळा थंड होतोय तोपर्यंत आपण त्याच बॅटरने इडली तयार करून घेऊया. सेम पद्धतीने बॅटर तयार करून घेतलं, इडली पात्रामध्ये घातलेला आहे आणि ही इडली सुद्धा आपल्याला 15 मिनिटे मीडियम गॅसवरती स्टीम करून घ्यायची आहे. इडली स्टीम होते तोपर्यंत आपण उत्तप्पा कसा बनवायचा ते सुद्धा पाहून घेऊया. तर सेम पद्धतीने बॅटर तयार करून घेतलं, पण थोडंसं पातळ बॅटर तयार करायचं, कारण उत्तप्प्यासाठी थोडंसं पातळ बॅटर लागतं. आणि गॅसवरती तवा गरम करून घ्यायचा, थोडंसं तेलाने ग्रीस करून घ्यायचं आणि छोटे छोटे मिनी उत्तप्पे इथे आपल्याला तयार करून घ्यायचे. ते उत्तप्प्याचं बॅटर तव्यावरती छान असं पसरून घेतल्यानंतर आता यावरती तुम्हाला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर जे काही भाज्या हव्या असतील त्या तुम्ही यावरती टाकून घेऊ शकता. तर इथे मी यावरती बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतलेली आहे. वरची बाजू सुकेपर्यंत हा उत्तप्पा आपल्याला छान असा शेकून घ्यायचा आहे. वरची बाजू सुकल्यानंतर ह्याची बाजू पलटी करायची आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा हा उत्तप्पा आपल्याला छान असा शेकून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता, इथे या उत्तप्प्याची एक बाजू छान अशी सुकलेली आहे. आता ह्याची बाजू पलटी करूया आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा हा छान असा शेकून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता याला जाळी किती सुंदर आलेली आहे. हे उत्तप्पा सुद्धा खायला खूप सुंदर लागतात. आपल्याला वाटतच नाही की आपण डाळ तांदळाचा नाही तर या ढोकळ्या प्रीमिक्सपासून हा उत्तप्पा बनवलाय. तर तुम्ही पाहू शकता एका ढोकळा प्रीमिक्सपासून आपण अनेक पदार्थ बनवू शकता, तेही फक्त 5 मिनिटामध्ये. एकदा तर तुम्ही हे प्रीमिक्स बनवून ठेवलं का 3 ते 4 महिने टिकतं आणि रोज रोज तुम्हाला काय नाश्त्याला बनवायचं हा प्रश्नच पडणार नाही. रोज एक वेगळा पदार्थ तुम्ही यापासून बनवून खाऊ शकता. तर इथे आपला उत्तप्पा तयार झाला तोपर्यंत इडलीसुद्धा स्टीम झालेली आहे, काढून घेऊया आणि थंड करून घेऊया. तिथे आपला ढोकळा थंड झालाय. आता हा ढोकळा आपण डिमोल्ड करून घेऊया. सुरुवातीला चाकून याचा कडा सैल करून घ्यायचं आणि एखाद्या प्लेटवरती हा डबा उलटा करून घ्यायचा आणि ढोकळा डिमोल्ड करून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता हा ढोकळा किती छान असा स्पंजी आणि जाळीदार बनवून तयार झालेला आहे. सर्व बाजूनी छान असं एकसारखी जाळी आलेली आहे. आता यावरती आपण तडका घालून घेऊया. तर तडका तयार करण्यासाठी मी चमचाभर तेल गरम केलं, त्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता थोडेसे तीळ घातले, चिमूटभर हळद आणि चमचाभर साखर घातलेली आहे. अर्धी वाटी पाणी घालून तडका तयार करून घेतला. आता हा तडका आपण या ढोकळ्यावरती घालून घेऊया आणि छान असं कट करून घेऊया. ढोकळा कट करत असताना सुद्धा तुम्हाला समजतच असेल की हा ढोकळा किती छान असा स्पॉन्जी बनून तयार झाला आहे. एक पीस मी तुम्हाला दाखवते, तर पाहू शकता ह्याला जाळी पहा किती सुंदर अशी जाळी आलेली आहे. कितीही प्रेस केलं तर ते त्याच्याच आकारामध्ये येऊन राहतो, म्हणजे तुम्हाला समजलंच असेल की हा ढोकळा किती स्पॉन्जी झाला आहे. तर इथे आपला ढोकळा कट करून झाला. तर आता आपण इडलीसुद्धा डिमोल्ड करून घेऊया. तर इडलीसुद्धा पाहू शकता किती छान अशी फुललेली आहे, मस्त अशी टमटमीत अशी इडली बनवून तयार होते. खूप सुंदर आणि झटपट बनवून तयार होते. ढोकळ्यापेक्षा लवकर तर इडलीच बनवून तयार होते. इडलीला सुद्धा पहा जाळी किती सुंदर अशी आलेली आहे. संपूर्ण इडली अशाच पद्धतीने डिमोल्ड करून घेऊया. तर इथे मी संपूर्ण इडली ह्या पात्रामधून काढून घेतलेली आहे. आता एवढा सगळा नाश्ता बनवलाच आहे, तर यासोबत खाण्यासाठी मस्त अशी चटपटीत ढोकळ्याची स्पेशल अशी चटणी तयार करणार आहोत. त्यासाठी इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाव वाटी भाजलेले शेंगदाणे, 1 इंच आलं, 2 हिरव्या मिरच्या, भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे आणि एक सिक्रेट इंग्रेडियंट्स या ढोकळ्याच्या चटणीचा, तो म्हणजे एखादे 2 पीस ढोकळ्याचे यामध्ये तुकडे करून घालायचे आहेत. चवीपुरतं मीठ घालायचे, 1 चमचा साखर, थोडंसं पाणी घालून ही चटणी आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायची. तर इथे आपली स्पेशल अशी ढोकळ्याची चटणी बनवून तयार झालेली आहे. ही चटणी ह्या ढोकळ्याबरोबर अप्रतिम लागते. तर इथे मी बनवलेले संपूर्ण पदार्थ एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत आणि तुम्ही सगळे पदार्थ पाहू शकता किती छान असे जाळीदार आणि स्पॉन्जी बनवून तयार झालेले आहेत. मार्केटपेक्षाही सुंदर असा हा khamn dhokla बनवून तयार होतो आणि तेही फक्त 5 मिनिटामध्ये अतिशय स्पॉन्जी बनवून तयार होते. याला तुम्ही कितीही प्रेस करा तो त्याच्याच आकारामध्ये येऊन राहतो, इतका स्पॉन्जी बनवून तयार होतो. इडलीसुद्धा तुम्ही पाहू शकता मस्त अशी जाळीदार आणि टुमटुमीत बनवून तयार होते. उत्तप्पेसुद्धा खूप सुंदर लागतात. तुम्ही जर हे प्रीमिक्स एकदा बनवून ठेवलं का हवाबंद डब्यामध्ये 3 ते 4 महिने स्टोअर करून ठेवू शकता आणि टिफिनला किंवा सकाळच्या घाई गडबडीमध्ये फक्त 5 मिनिटात हा नाश्ता तयार करू शकता. तर तुम्ही सुद्धा एकदा हे प्रीमिक्स नक्की ट्राय करा. पौष्टिक आहे, डाळ तांदळापासून बनवलेला आहे. बेसनचा बनवलेला ढोकळा घशामध्ये अडकतो, हा अडकत सुद्धा नाही, खूप छान लागतो. नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला हाईप सुद्धा नक्की करा. तर पुन्हा भेटू मस्त एका अशाच नवीन रेसिपी बरोबर.